जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे माननीय श्री गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कऱ्हामाई केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा ज्यावेळेस गटपास करतात त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
आणि अकरा मध्ये चार गाड्यांच्या मध्ये लढत चालली. भाऊ आणि
सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर असा जोड पोचतोय. ज्या बैलाने अखंड हिंदुस्थान गाजवला असा बक्या डॉन आणि त्याच्यासोबत सर्जा. छोट्या ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक अकराचा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न मोहिल सेठ धुमाल सुसगाव महाराज ऑडिओ गराडे या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाचाय प्रसन्न मोहोळ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरात कडा आणि अमित शेठ जगदाळे गराडे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाल आणि त्या जोडीला कुमारी अंकिता अंकुरण रणजित निंबाळकर, अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी सर्जा पाला. सर्जा आणि बकासूरची सुंदर गाडी आणली. छोट्या ड्रायव्हर कोराकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.